जंगली वनस्पती माहिती आहे तुला काही?
कोणती?
एक मिनिट, तू मागून चाल म्हणजे तू पण येशील. जंगली वनस्पती.
जंगली वनस्पती
हां.
रेग्युलर ना, तेच ना, हिरडा, जांभूळ, आंबा, त्याच्यानंतर कारवी, त्याच्यानंतर उंबर, आवळा, ते कढीपत्ता झाड असतं का, ते पण इथं जंगलात फ्री आहे.
हां. हिरडा. हां. अच्छा. हां. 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 अच्छा.
हो, इकडं विकत, हो आवळा पण फ्री आहे, विकत घ्यायची गरज नाही.
आवळा. अच्छा, आणि तो आवळा कोणता मोठावाला आहे का?
छोटा छोटा मीडियम साईज असते.
छोटा आवळा आहे का? हां हां. मग तुम्ही त्याचं ते मुरंबा वगैरे करता का?
त्यांचं असं तुकडे करून ना
हां, तुकडे करून किंवा मग असं काय करतात?
ते शिजवतात आणि मग त्याचे ते खारं बनवतात.
हां हां हां, बरोबर. हां, किंवा मग गुळामध्ये, गुळाच्या पाण्यात जरी ठेवलं ना ते साखरेच्या पाकामध्ये, तर ते खूप मस्त मुरंबा होतो त्याचा, किंवा मधामध्ये ठेवायचं.
हा हा. हो, तसंच आहे नाही करत एवढं कोणी केलं तर तरी चांगलं होईल.
ते आयुर्वेदिक राहतं मग तसं.
हम्म.
तर मित्रांनो, तो पुरा एकदा.
त्याच्यानंतर ही कारवी ना, या कारवीचे हे सरळ सरळ हे आता एवढे नाही ती, म्हणजे सरळ काड्या आहेत ना, त्यांचं हे कूड घालायचं, आपलं कूड नाही घ्यायला घरात छप्पर, त्याला वापरतात ते.
हां. हां. हां हां. हां हां, कुडू, बरोबर बरोबर. हां, ही पूर्ण कारवीचं आहे ना?
पूर्ण कारवी.
बोलला असतं ना तोडताना ते.
हा ओला असतंय आणि नंतर पण सुकतंय.
हां.
काही काही ठिकाणी नुसतं सरळच ती कारवी.
अच्छा.
हो, आपण तो वापरू शकतो बांबू म्हणून. तर तुमच्याकडे जसं टोमॅटोला वगैरे लावतात तसं इकडे हे वापरतात.
बरोबर. हां हां. हे वापरतात कारवी.
कारवी.
म्हणजे कारवी खूप कामाची आहे.
हो. नाही नाही, इथून आहे ना कारवी अशी विकत ते घेतात लोक, येतात बाहेरून.
हं. ते सरळ.
हो.
हां, अच्छा. एवढं दंड मस्त की.
हो, दंड मग
हां. बांबूच होता काय कडा तुमचा?
बांबू ट्राय करा.
हे काय पूर्ण कारवी कारवी आहे.
हम्म.
अख्खं जंगल कारवी नाही. मध्ये मध्ये असे होते याला.
हम्म.
तो एक रस्ता गेला तिथून, तो कुठे चालला होता?
हम्म. कोणता?
तो आपण खाली उतरलो.
आत्ता जस्ट तोच रतनगडला निघाला गेला ना तिथं पुढं आपण नाही का सगळं दाखवलं मी तिथं.
हां, तो सकाळी गेलो ना आपण. अच्छा अच्छा, हां तो हां, मग बरोबर म्हटलं मी.
हो, मधल्या टप्प्याला.
का मस्त वास येत असेल रे, पण एकदम त्याला फुलं फुलल्यानंतर हे मधमाशा भरपूर येत असेल.
हम्म. मधमाशा भरपूर.
काय मस्त दिसतं पाय ना सीन मागचा.
बरेच युट्यूबर येऊन गेले.
हां.
त्यांच्यासोबत मी बरेच वेळेस वरती पण आलो.
अच्छा.
मंदिराच्या समोर पण व्हिडिओ काढले दोन तीन.
हां.
पण त्यांनी ते टाकलेच नाही.
टाकले नाही? नाही नाही नाही, आता तू बघशीलच ना.
काढूच घेतले. हां.
मग तुला आता कॉन्टॅक्ट राहीनच आपल्याला.
हो.
लोक आहे ना, ते काय करतात तेवढं आपला.
ते कोळी ब्रदर्स म्हणून असं कोळी समाजाचं जो, तर त्याचा ब्लॉग आहे, तो पण आला होता, त्यांनी पण व्हिडिओ काढली, पण ते टाकलीच नाही.
हां. हां हां. फायनली मित्र, एकदा परत एकदा आपण पठारी भागावर आलोय आता. सकाळी इथून गेलोय आपण. पठारी भागावर आलो, खूप छान वाटतं ना पाहायला. थोडा वरती गेलतो आपण डोंगरावरती. मित्रांनो, इथून दोन ट्रॅक जातात बघा. सकाळी आम्ही ह्या ट्रॅकने गेलतो आणि उतरताना आम्ही आता ह्या ट्रॅकने खाली चाललोय. पाय खूप जाम झाले.
औषध आलं ना? ना? औषध आलं ना?